तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत लाईटरूम मधून फेसला इफेक्ट कसा ऍड करायचा.
त्याचा कुठलाही वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात आधी तुम्हाला लाईटरूम नावाचं ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. लाईटरूम नावाचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर काही असं इंटरफेस दिसेल. इथे गॅलरीचं ऑप्शन आहे, त्यावर जाऊन तुम्ही तुमचा फोटो ऍड करून घ्यायचा आहे. हा फोटो मी ऍड केला. आता फोटो ऍड केल्यानंतर तुम्हाला इथे बरेच ऑप्शन भेटतो. ऍक्शनचा आहे, प्रीसेट आहे, क्रॉप आहे, एडिट आहे, मास्किंग, रिमूव्ह. ओके, आपल्याला फक्त मेन आहे इफेक्टसाठी ते सांगणार आहे. जर तुम्हाला याचा पूर्ण मास्टर क्लास पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी याचा पूर्ण बेसिकपासून पूर्ण जे टूल्स आहेत ते शिकवेल नक्कीच, कारण की लाईटरूम हे ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं आहे, यामधून आपण फोटो एडिटिंग करू शकतो. ओके, तर आता काय करायचं तुम्हाला इथे एडिटचं ऑप्शन आहे. ओके, एडिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला फोटो क्रॉप वगैरे करायचं आधी करून घ्या, जसं की आपण थोडं बाजूचं करून घेऊ. ओके, या साईडला पण करून घेऊ. असं अशा टाईपमध्ये आपण क्रॉप करून घेतलंय. ओके, तर डन करू घेऊ. डन केल्यानंतर आता बघू शकता इथे जे एडिटचं ऑप्शन आहे, एडिटचं ऑप्शन क्लिक केलं, एडिटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक्सपोजर तुम्हाला जर चेहऱ्यामध्ये ब्राईटनेस असेल तुम्ही वाढवून घ्यायची. आता मी जे सेटिंग सांगितलं ते बरोबर बघायचं आहे आणि जर तुमच्या फोटोनुसार तुम्ही ते चेंजेस करू शकता. जर जास्त ब्लॅक फोटो असेल चेहरा वगैरे तर तुम्ही इथून मॅनेज करू शकता एक्सपोजर. ओके, आणि जर नवीन चॅनलवर असेल चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपण आपले एडिटिंगशी रिलेटेड आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ टाकत असतो आणि फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा पण क्लास लॉन्च केला आहे. सो व्हिडिओ स्टार्टिंगपासून बघा स्टेप बाय स्टेप सगळे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल कोणते ॲप्लिकेशन आहेत, कोणते कोणते काय काय यूज आहे ॲप्लिकेशनचा. तर स्टार्टिंगपासून व्हिडिओ बघा, समजायला सोपं जाईल. आणि जर व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल, व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, व्हॉट्सअपची लिंक पण दिली आहे. व्हॉट्सअपला मला तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव पाठवा, तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते, जिथे आपण डेली कन्व्हर्सेशन करतो असतो, जे काही एडिटिंगशी रिलेटेड अडचणी असतात ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असते. ओके, आता इथे तुम्हाला एडिटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता एक्सपोजरचा ऑप्शन आपण थोडं वाढवलाय, कारण की चेहऱ्यावर थोडं ब्लॅकनेस होतं त्यामुळे. त्यानंतर आपल्याला हायलाईट जे आहे ते आपल्या फेसनुसार सेट करायचं. हायलाईट म्हणजे काय, जे आपण फोटोज बघू बॅकग्राऊंडवर फोकस करण्यापेक्षा बघा हायलाईट काय इथे वाढवण्याची गरज नाही, थोडीफार आपण मॅनेज करून घेऊ. नंतर शॅडो तुम्ही काय करू शकता, आता जे ब्लॅक पार्ट आहे तो आणखी ब्लॅक पार्ट होतो आणि व्हाईट जो आहे तो आणखी व्हाईट होतो शॅडोचं ऑप्शन. ओके, त्यामुळे शॅडो पण आपण मीडियममध्येच ठेवू. व्हाईटनेसचा पण सेम मिनिंग, जो व्हाईट पार्ट तो आणखी व्हाईट म्हणजे व्हाईट गोष्टी ज्या काय बोलतात त्याला ब्राईट ज्या गोष्टी आहेत त्या आणखी वाढत जातील. ओके, ब्लॅकचा पण सेम, जसं ब्लॅक अँड व्हाईटचं कलर असं तसंच त्या गोष्टी आहेत सगळ्या. ब्लॅक आपण कमी केलं तर आणखी ब्लॅकमध्ये इफेक्ट होतो, इकडे केल्यानंतर आणखी थोडं व्हाईटमध्ये होतो. ठीक आहे, आपण थोडं कमीच करून घेऊयाला, आणखी जे खतरनाक इफेक्ट आपल्या जे मूवी पोस्टरमध्ये आपण यूज करतो किंवा बर्थडे पोस्टरमध्ये पण यूज करू शकतो. ओके, त्यानंतर कलरवर यायचं, हा खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट पार्ट आहे. इथे तुम्हाला दिसेल एक एडिट इन HDR मोड असेल तर इथे तुम्ही ओके केलं तर काय होऊ शकतं बघा, तुम्ही थोडंसं तुम्हाला इथे दिसत असतं सगळ्या गोष्टी, पण आपल्याला हे काही यूज करायची गरज नाही, आपण स्वतः बघू आता सर्व गोष्टी. इथे कलर्सवर क्लिक करायचं, कलरवर क्लिक केल्यानंतर इथे लक्षात ठेवा मिक्सवर क्लिक करायचं. मिक्सवर क्लिक केल्यानंतर बघा इथे दोन ऑप्शन तुम्हाला स्टार्टिंग जे खूप महत्त्वाचे, कारण की आपलं जे रेड आणि ऑरेंज हे फेसचे कलर आहे. ओके, जे येलो आणि ग्रीन हे जे दोन आहेत, लाल आणि केशरी जो कलर आहे तो फेसचा चेहऱ्याचा, आणि पिवळा आणि हिरवा हे दोन कलर बॅकग्राऊंडचे. ओके, तर आपल्याला फक्त लाल आणि जो ऑरेंज कलर त्यामध्येच आपल्याला मॅनेज करायचं. ओके, आपल्याला फेसमध्येच एडिटिंग करायची आज. तर ह्यूच्या ऑप्शनवर तुम्ही चेहरा थोडासा लाल वगैरे करू शकता. ह्यूच्या ऑप्शनवर, सॅच्युरेशनचे ऑप्शन पण सेम प्रोसेस, म्हणजे जे रेडवर क्लिक केलं आपण ते फेससाठी. ओके, आता आपण ऑरेंजवर क्लिक करू. ऑरेंजमध्ये क्लिक केल्यावर तुम्हाला समजेल डिफरन्स काय. आपण जो आधीचा हे होता याला झिरो करायचं, डबल टॅप करायचं इथे मधात, म्हणजे जेणेकरून जे काही तुमचे तुम्ही सेटिंग केलं आहे ते इथे येऊन जातील. ओके, आता याला घेतले इथे आणि डबल टॅप केले इथे तर हे झिरो होऊन जाते. ओके, आता ऑरेंजवर क्लिक करू आणि ऑरेंजवर क्लिक केल्यानंतर सॅच्युरेशन थोडं वाढवून घेऊ आपण. ठीक आहे, थोडं वाढवू आणि ल्युमिनस थोडासा कमी, जास्त केला तर व्हाईट इफेक्ट होतो बघा. आणि सॅच्युरेशन जर तुम्ही कमी केलं तर कसा इफेक्ट होतो आणि ल्युमिनस वाढल्यावर पण. ओके, आपण ल्युमिनस थोडं कमी करू आणि सॅच्युरेशन थोडंसं काहीतरी थोडं वाढवून घेऊ. ओके, अशा टाईपमध्ये ठेवले हे. इथून बघू शकता इथं रेड इफेक्ट येतोय फेसला, इथे काय मॅनेज थोडंसं आपण याला काहीतरी मॅनेज करून घेऊ. ओके, त्या टाईपमध्ये जर येलो जर तुम्ही केलं, येलोमध्ये पण थोडेफार चेंजेस होतात, पण आपण येलो नाही घ्यायचा. ओके, आपण हे सगळ्या गोष्टी झाल्या, इथून करायचं ओके. इथून ओके केल्यानंतर इथं खाली स्लाइड करून व्हायब्रन्स जो आहे ते वाढवून घ्यायचे. ओके, व्हायब्रन्स वाढवून घ्यायची. आता ऑलरेडी आपले बॅकग्राऊंड आहे त्यामुळे ते सगळे आपल्या याच्या फेसला पण इफेक्ट बसत आहेत, तर आपण बॅकग्राऊंडवर लक्ष द्यायचं आणि आपल्याला फक्त फेसवर फोकस करायचं. ओके, व्हायब्रन्स थोडाफार वाढवल्यानंतर आपलं मेन काम चालू होणार आहे इफेक्टमधून. इफेक्टवर आल्यानंतर तुम्हाला इथे टेक्स्चरचं ऑप्शन भेटतो, टेक्स्चर थोडंसं वाढवायचं आणि क्लिअरिटी पण वाढवायची, म्हणजे फेसला आणखी चांगला इफेक्ट येतो. बघू शकता आधीच म्हणजे आपला बिफोर कसं होतं आणि आफ्टर कसा फोटो होत आहे. ओके, इथून ॲड करून घ्यायचं याला. ॲड केल्यानंतर जो आपला इथं बाजूला डिटेलचा ऑप्शन आहे, ठीक आहे, डिटेलचा ऑप्शन शार्पनेस वाढवून घ्यायचं. ओके, शार्पनेस वाढवून घेऊ आपण, जसा फोटो आहे त्यानुसार वाढवून घेऊ शकतो आपण शार्पनेस. त्यानंतर मास्किंग थोडंफार वाढवून घ्यायची. ठीक आहे, मास्किंग वाढवल्यानंतर नॉईसचा इफेक्ट आहे तो पण वाढवून घ्यायचा आपल्याला आणि कलर नॉईस पण वाढायचा, ज्यामुळे चेहरा थोडा स्मूथ होईल. ओके, अशा टाईपमध्ये झालं हे. आता इथून काय करू शकता तुम्हाला, आता हे जर आपण काल जो फोटो स्मूथ करायचा पार्ट बघितला त्यामधला आपण हा फोटो घेतलाय. तुम्ही फोटो रेमिनी वगैरे यूज केला किंवा जर पिंपल्स वगैरे असे फेसला तर आणखी तुम्हाला समज असं की डिटेलिंग कशी आली असती. ओके, तर आपण क्लीन फोटो घेतलाय त्यामुळे आपल्याला बरोबर व्यवस्थित दिसणार नाही डिटेलिंग. जर आपण फेसचा जो फोटो घेतला असता ज्यामध्ये फेसचा जे पिंपल्स असतात ते वाला फोटो घेतला असता तर त्यामध्ये आपल्याला समजलं असतं की पिंपल्स लगेच उठून दिसतात आपण टेक्स्चर वगैरे ॲड केल्यावर. ओके, त्याचा स्मूथ पण तुम्ही वाढवू शकता इथून जसं तुम्हाला इफेक्ट पाहिजे तसा. आता त्यानंतर जर तुम्हाला याच्यामध्ये आणखी काय ॲड करायचं असेल, जसं की कलरमध्ये जाऊन जर तुम्हाला त्याच्यामध्ये टेम्परेचर जे असते बघा, टेम्परेचर पण तुम्ही ॲड करू शकता जसं तुम्हाला पाहिजे. याचा यूज जास्त काही नाही आहे. जर आपला फोटो जर आपल्याला मॅनेज करायचा असेल व्यवस्थित, जर तुम्ही उन्हामध्ये फोटो काढायचा असेल त्याला टेम्परेचरमध्ये म्हणजे काय बोलतात त्याला हिवाळा किंवा पावसाळ्यासारखा इफेक्ट ॲड करायचा असेल सो त्या इथून आपण ॲड करू शकतो ते सीझननुसार. ओके, त्यानंतर मिक्स ऑप्शनवर जाऊन तुम्ही जर याला थोडं कलर जर मॅनेजमेंट जर तुम्हाला आणखी थोडं रेडमध्ये करायचं असेल तर सिम्पल इथून सिच्युएशन इथे वाढवत जायची थोडीशी, थोडं आपण याला मॅनेज करू. ओके, अशा टाईपमध्ये ॲड करू आपण इथून याला. ओके, अशा टाईपमध्ये केल्यानंतर आता इथे तुम्हाला जर परत काय ॲड करायचं असेल याच्यामध्ये काय बोलतात इफेक्टमध्ये जाऊन, इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बरेच ऑप्शन भेटतात. टेक्स्चर वाढवू शकता तुम्ही, टेक्स्चर कमी केलं आणि फक्त क्लिअरिटी वाढवलं तर बघू शकता फेसला इफेक्ट कसा येतो. दोन्ही गोष्टी तुम्ही जसं तुम्हाला बेटर वाटेल तसं ते वाढवू शकता. नंतर तुम्हाला इथे एक हे पण जो ऑप्शन आहे तो फक्त आपल्याला बॅकग्राऊंडसाठीच काम येणार आहे, म्हणजे बॅकग्राऊंड जेव्हा लागतो आपल्याला एक ब्लॅक इफेक्ट आणि इकडे केलं तर व्हाईट इफेक्ट, हे सध्या काही आपल्याला करायची गरज नाही. ओके, आता त्यानंतर आपल्याला हे ऑप्शन पण आपण जेव्हा बघतो, काय बोलता, ग्रेनचं ऑप्शन आहे. ग्रेनचं ऑप्शन आपण कधी यूज करतो, जेव्हा आपल्याला नाही का बॅकग्राऊंडमध्ये थोडं नॉईस आणायचं असेल, म्हणजे ब्लर थोडं करायचं असेल, त्यामुळे आपण यूज करू शकतो. इथून वाढवलं तरी चालेल, इथून साईज पण तुम्ही त्याची वाढवू शकता. आणि इथून पण ह्या गोष्टी आपल्याला काही सध्या काही कामाला येणार नाही. जेव्हा आपण काय बोलतात लाईटरूमचा जेव्हा मास्टर क्लास लॉन्च करू बेसिकपासून, तेव्हा हे सगळं सांगेल, कारण की आता सध्या आपल्याला काही उपयोगाच्या नाही त्या गोष्टी इथे इफेक्टमध्ये तरी. ओके, त्यानंतर इथे आल्यानंतर तुम्ही जर जेवढा फोटो चांगला करसाल, काय बोलतात रेमेन यूज करून किंवा कॅमेराचा फोटो असेल, तेवढा बेटर इफेक्ट पडतो चेहऱ्याला. तर कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून आणि जर तुम्हाला इथे काही मॅनेज करायचं असेल सिच्युएशन वगैरे, आणखी थोडं फेस जर रेड करायचं असेल तुम्ही इथून करू शकता. सोबतच एक महत्त्वाची गोष्ट, इथे ऑटोचं ऑप्शन आहे. ऑटोच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिक पण तुम्हाला काय मॅनेज करून देतं. इथून आपण अंडू करून घेऊन त्याला. त्यानंतर प्रीसेटचं ऑप्शन आहे. प्रीसेट ऑलरेडी आपल्याला काहीतरी देतं लाईटरूम. सो इथून तुम्ही ती प्रीसेट ॲड केली तर ऑटोमॅटिक तुमच्या चेहऱ्याला इफेक्ट बसून जात. प्रीमियम असेल तर प्रीमियम जर तुम्ही घेतलेला असेल तर तुम्हाला आणखी ज्यामध्ये ऑप्शन भेटेल ते बघा, ते पण ऑप्शन भेटून जात तुम्हाला. भरपूर सारे ऑप्शन आहेत, तिथून तुम्ही अमाऊंट पण याची वाढवू शकता. तर बघू शकता याला पण फेसला इफेक्ट चांगला येतो. तर मी लाईटरूम तुम्हाला बेसिकपासून सांगेल. जर तुम्हाला लाईटरूमचा पण पूर्ण क्लास पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि मी तुम्हाला दाखवते आफ्टर अँड बिफोर रिझल्ट फोटोचा. बघा, असं स्टार्टिंगला जेव्हा आपण ॲड केला ओके, तेव्हा असा इफेक्ट होता याला आणि नंतर आपण अशा टाईपमध्ये केला तर बघू शकता डिफरन्स किती आहे दोन्हीमध्ये. आधी असं स्मूथमध्ये होतं, आपण नंतर टेक्स्चर आणि क्लिअरिटी ॲड केल्यानंतर अशा प्रकारे हा फोटो झाला आहे. ओके, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओ आपला आता असणार आहे फेसच्या रिलेटेड आपल्या गोष्टी चालू आहेत, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ डेलीच्या डेली बघत चला. काय अडचणी असेल ते पण कमेंटमध्ये विचारा आणि कमेंट करायला विसरू जाऊ नका, कारण की तुमची एक कमेंट मला मोटिवेशन करत असते, त्यामुळे कमेंट करायला विसरायचं नाही. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि मेन म्हणजे व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी मला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते. आता सेव्ह करण्यासाठी थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे आणि ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथे save to device, save copy to device केल्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये हा फोटो सेव्ह होऊन जाईल. ओके, तर काही प्रॉब्लेम नाही. आजच्या व्हिडिओमध्ये काय काय गोष्टी तुम्हाला समजल्या नसेल ते आपण कमेंटमध्ये विचारू शकता आणि सोबत इंस्टाग्रामला फॉलो करा, कारण की इंस्टा आपण कॅपकट 30 डेज अनलिमिटेड टिप्स अशी सिरीज चालू केली ज्यामध्ये आपण कॅपकट शिकवत आहोत. इंस्टा पेजला फॉलो करा, टेलिग्राम जॉईन करा, कारण टेलिग्रामला आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. चॅनल जे की आपण व्हिडिओ टाकत असतो युट्यूबला, त्याचं मटेरियल आपण टेलिग्रामला पोस्ट करतो. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मग भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.